रानुबाई नगर येथे टेम्पो आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असून यामध्ये एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता घडली आहे. बीड तालुक्यातील नाथापूर रोडवरील रानुबाई नगर येथे टेम्पो चालकाने मोटारसायकलला जोराची धडक दिली. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करेपर्यंत त्याचा मृत्यू झाला आहे. बीड तालुक्यातील उमरद येथील तरुण गोविंद श्रीकृष्ण घोलप वय पंचवीस वर्ष हा सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास जवळ्याकडून उमरीकडे दुचाकी क्रमांक एम एच तेवीस एम अठरा एक्क्याऐंशीवरून जात असताना बीडकडून विटाचा टेम्पो क्रमांक एम एच पंचवीस पी झिरो नऊ चौवेचाळीस याने टेम्पोने जोराची धडक दिली. यामध्ये दुचाकीवरून उडून रस्त्याच्या बाजूला पडले तर गोविंद घोलप हे एका बाजूला पडले. घटना घडताच आजूबाजूच्या लोकांनी गोविंद घोलप यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. सदर घटना घडल्याचे कळताच पिंपळनेर पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. गोविंद घोलप यांच्या पश्चात आई वडील, एक भाऊ असा त्यांचा परिवार असल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.